विधानसभा निवडणूक निकाल आल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागल्याचं दिसून येत आहे. कोकणातील माजी आमदार rajan salvi यांच्या शिवसेना प्रवेशानंतर पक्ष आता खडबडून जागा झालाय. कोकणातील पदाधिकाऱ्यांच्या गळतीमुळे डॅमेज कंट्रोलसाठी बैठकांचा सिलसिला सुरू झालेला आहे. तर या संदर्भातला पाहूया Special Report.
कोकणात ठाकरेंच्या पक्षाला गळती, बालेकिल्ल्यासाठी Uddhav Thackeray अॅक्शन मोडवर, डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरेंची धावाधाव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे, कारण कोकणात rajan salvi यांच्या पाठोपाठ गणपत कदम, सुभाष बने यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी ठाकरेंना रामराम ठोकत शिंदेंचं शिवधनुष्य हातात घेतलंय. त्यातच bhaskar jadhav यांनी सुद्धा खंत व्यक्त केली. त्यामुळे कोकणातल्या डॅमेज कंट्रोलसाठी Uddhav Thackeray अॅक्शन मोडवर आले. सेना भवनात दोन दिवसांपासून महत्त्वाच्या नेत्यांच्या बैठकी सुरू असताना आज राजापूरमधल्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा बैठक घेण्यात आली. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या कोकणात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला सध्या उतरती कळा लागली. सध्या कोकणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद कमी झाल्याचं दिसतंय. कोकणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही खासदार नाहीये. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात विनायक राऊतांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत कोकणातल्या पंधरा पैकी एका जागेवर विजय झाला. गुहागरमधून एकमेव bhaskar jadhav विजयी झाले. bhaskar jadhav सुद्धा सध्या नाराज असल्याच्या चर्चा आहेत. कोकणात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकसंध शिवसेनेचे नऊ आमदार होते. Eknath Shinde यांच्या शिवसेनेनं कोकणात केलेली कामगिरी आणि Mahayuti ला मिळालेले यश पाहता Uddhav Thackeray यांच्यासमोर अनेक आव्हान निर्माण झाली आहेत. सोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांना थांबवणं, कार्यकर्त्यांसाठी विविध कार्यक्रम देणं, झेडपी पालिका निवडणुकीसाठी मोट बांधणं, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर थांबवणं अशी अनेक आव्हानं ठाकरे पक्षासमोर आहेत. कोकणातल्या डॅमेज कंट्रोलसाठी उद्धव ठाकरेंची सुरू असलेली धावाधाव पाहता महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये जाऊन संवाद साधल्यास कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढण्यास नक्कीच मोठी मदत होणार आहे. त्यामुळे सुरू असलेल्या संघटनात्मक बैठकांमधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कोकणात पुन्हा उभारी घेण्यास सक्षम ठरेल का हेच पाहावं लागेल. ओम देशमुख, zee चोवीस तास, मुंबई.